नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावर ज्यावेळेस फुलांमधून शेंगेमध्ये आपल्या सोयाबीन पिकाचं रूपांतर झालेलं असतं त्यावेळेस आपल्याला एक फवारणी देणं गरजेचं असतं, ज्याच्या माध्यमातून आपण टॉनिक, बुरशीनाशक, कीटकनाशक मिक्स करून फवारणी करणं गरजेचं आहे. या फवारणीचे रिझल्ट खूप चांगले आपल्याला मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी या फवारणीच्या माध्यमातून मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपलं आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सोयाबीनच्या तिसऱ्या फवारणीबद्दल सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला तिसरी फवारणी देणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपलं सोयाबीनचं पीक फुल अवस्थेतून शेंग अवस्थेमध्ये रूपांतरित होत होतं त्यावेळेस आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे. यावेळेस आपल्याला N P K water soluble fertiliser zero बावन्न चौतीस हे पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण बुरशीनाशक एक घ्यायचं आहे. हे बुरशीनाशक साफ या नावाने आपल्या बाजारामध्ये मिळेल. यामध्ये कार्बेंडाझिम आणि मँकोझेब हे दोन घटक असतात. तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला एक टॉनिक घ्यायचं आहे. यामध्ये आपण इफको कंपनीचं सागरिका हे चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता किंवा बायर कंपनीचं ॲम्बिशन हे टॉनिकसुद्धा चांगलं आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकता. ॲम्बिशन या टॉनिकमध्ये फुलविक ॲसिड, ॲमिनो ॲसिड आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये मिळतात. ॲम्बिशन टॉनिक घेतलं तर आपण चाळीस मिलीच घेऊ शकता किंवा सागरिका घेतलं तरी चाळीस मिली घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सागरिका हे समुद्री शेवाळ्यापासून बनवलेलं टॉनिक आहे, ह्याच याचा सुद्धा चांगला रिझल्ट आहे. त्याचबरोबर बायर कंपनीचं ॲम्बिशन हे सुद्धा टॉनिक चांगलं आहे. यामुळं शेंगा चांगल्या पोचण्यासाठी मदत होते, जो दाणा आहे तो टपोरा होण्यासाठी मदत होते आणि एकूणच आपलं उत्पन्न या ठिकाणी वाढत असतं. बऱ्याच ठिकाणी ॲम्बिशन मिळत नाही, त्यामुळं आपण सागरिकाचा वापर केला तरी चालू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळी फुलांमधून शेंगामध्ये रूपांतर होत असतं सोयाबीनचं, सर्वसाधारणपणे साठ दिवसानंतर ही स्टेज येते. त्याचबरोबर आपल्या सोयाबीन पिकावर अळीचं जीवनचक्र सुरू झालेलं आपल्याला दिसतं. काही ठिकाणी अळीची अंडी दिसतात, लहान अळ्या दिसतात, मोठ्या अळ्या दिसायला सुरू होतात. सोयाबीनच्या पिकावर पानं खाणारी अळी, पानं गुंडाळणारी अळी, सोयाबीनच्या देठामधली अळी, चक्री भुंगा या किडींचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळं आपल्याला एक चांगलं कीटकनाशक घेणं गरजेचं आहे, जेणेकरून या अळ्यांच्या सर्व स्टेजमध्ये ते काम करेल. अंड्यापासून लहान अळ्या असतील, मोठ्या अळ्या असतील, सर्व स्टेजवरती काम करणारं या ठिकाणी आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे. ते आहे सिंजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो. शेतकरी मित्रांनो, ॲम्प्लिगो या कीटकनाशकामध्ये दोन सक्रिय घटक असतात. क्लोरॅन्ट्रिलिप्रोल दहा टक्के हा कोराजनमध्ये घटक असतो. त्याचबरोबर लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के जेडसी हा दुसरा घटक असतो. दोन्ही घटक स्ट्रॉंग आहेत, त्याच्यामुळं आपल्याला किडीच्या सर्व किडींच्या अंड्यांना, अळ्यांना नियंत्रित करण्यासाठी, त्याचबरोबर दीर्घकाळ याचा परिणाम आपल्याला चांगला मिळतो. किडींच्या सर्व स्टेजवर प्रभावी कार्यपद्धती आहे. अंडी असतील, लहान अळ्या असतील, मोठ्या अळ्यांना नियंत्रित करण्याचं काम या कीटकनाशकाच्या माध्यमातून होतं. याचा वापर आपण आपल्या सोयाबीन पिकावर करण्यासाठी अर्धा मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे, म्हणजेच साडेसात मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. तसंच ऐंशी मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये याचा डोस आहे, आपण याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अँप्लिगो हे कीटकनाशक आपण एकदा फवारल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसापर्यंत आपलं पीक किडींपासून सुरक्षित राहतं. की अळीचा अटॅक आपल्या पिकावर वीस ते पंचवीस दिवसापर्यंत होत नाही. त्यामुळं दीर्घकाळ सुरक्षा देणारं कीटकनाशक आपण बाजारामधून खरेदी करू शकता. सिंजेंटा कंपनीचं जरी नाही मिळालं, क्लोरॅन्ट्रिलिप्रोल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हे दोन घटक असणारं दुसऱ्या कंपनीचं जरी आपण घेतलं तरी पण आपण त्याचा वापर आपल्या सोयाबीन पिकावर करू शकता. शेतकरी मित्रांनो, N P K water soluble fertiliser zero बावन्न चौतीस अधिक इफको सागरिका किंवा ॲम्बिशन या दोन्हीपैकी एक घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपला बुरशीनाशक घ्यायचं आहे, साफ साफ किंवा बावीस टीन घेऊ शकता, तीस ग्रॅम दोन्हीचं प्रमाण आहे. त्याचबरोबर आपण ॲम्प्लिगो हे सिंजेंटा कंपनीचं कीटकनाशक या ठिकाणी मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी आपण जरूर करा. आपल्या शेंगाची साईज मोठी होणार आहे, त्या त्यातला दाणा जो आहे तो सुद्धा वजनदार मिळणार आहे. यामुळे एकंदरीत आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.